हॅलो, तर आता संध्याकाळी व्हिडिओ चालू केला कारण की आज मी मस्त स्पायसी पावभाजी करणार आहे. स्पायसी नाही म्हणजे थोडीशी, मला स्पायसी आवडते पण मंदारला नाही आवडत. आणि काय माहीत आता तो जेवायला येणार आहे की नाही. रात्री तो मासे पकडायला भोगवेला गेला आहे. बापरे, एवढा माशाचा छंद आहे ना त्याला पकडायचा छंद, बरोबर ना. तर आज मी पावभाजी बनवते. म्हणून आता मी हे ना सगळे भाजी आहे, कोबी, फ्लावर थोडा, तीन बटाटे घेतले आहेत आणि हे गाजर दोन. तर ते मी आता पाणी टाकून बॉईल करून घेते दोन शिट्टी करून. आणि मग मटर पण आहे, कॅप्सिकम एक आणि कांदा टोमॅटो. चला आता हे पाणी टाकते आणि मस्त दोन शिट्टी करून बॉईल करून घेते. आता ना मी ह्याची प्युरी करते. चार कांदे घेतले, तीन टोमॅटो, आलं आणि लसूण. आता मी ह्याला ना ह्याची वाटून घेते, प्युरी करून घेते. चला हे बघा भाजी बॉईल झाली आहे. आता माझ्याकडे ते असते ना <laughs> दाबायचं, ते नाही आहे म्हणून मी ह्याच्यानेच करते असं असं. चला तर हे बघा असं मी राहुलने मॅश केलं आहे सगळं. चला आता ना आपण ह्याच्यात ना मी थोडं तेल टाकलं आहे आणि बटर टाकते, दोन्ही मिक्स एकत्र टाकते. एका हाताने जमत नाही. पड पड. आणि ही बघा, ही मी कांदा, टोमॅटो, लसूण आणि आलं त्याची प्युरी केली आहे, ती आता ह्याच्यात टाकणार. थोडं तापायला देते. आणि इथे बाजूला शिमला मिरची आणि आपल्याकडे हे मटर आहे. हे व्हाईट व्हाईट दिसते ते मी ना फ्लावर गरम पाण्यात पहिला टाकते, कारण की फ्लावरचा वास मला आवडत नाही म्हणून. चला आता ह्याच्यात ना मी प्युरी टाकून घेते ही. फूल होता. आणि मी तर ना अशी प्युरी बनवते, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणची एकत्र जे वाटून टाकून द्यायचे. कोण कोण तर मला वाटते बारीक कांदा आणि टोमॅटो बारीक करून टाकतात आणि आला लसूणची पेस्ट टाकतात. मी असं एकत्र केलं की झालं डायरेक्ट. चला आता हे थोडी वेळ झाकून ठेवते. आता ह्याच्यात ना मी थोडं मीठ टाकते म्हणजे पटकन शिजणार.
आणि हे आता तेल सुटेपर्यंत झाकून ठेवते मी. मग थोडी वेळाने ना मसाले टाकते. तर हे बघा असं झालं आहे. आता मी ह्याच्यात ना हा मसाला टाकते, लाल तिखट आपला घरी असतो तोच थोडासा टाकते, कारण हा तिखट आहे बस. आणि एव्हरेस्ट पावभाजी मसाला हा सगळा टाकते. आय चटके उडताय. कॅमेऱ्यामध्ये कलर नाही दिसत आहे. कलर तर छान आलाय, काय माहित का. चला परत थोडी वेळ मी झाकून ठेवते. आणि ह्याच्यातच आता मी ना शिमला मिरची टाकते, कारण ती थोडीशी शिजायला हवी ना. आणि मटर टाकते. ही शिमला मिरची, हे मटर. तर मी परत थोडी वेळ ढाकून ठेवते. हे बघा आता हे झालं आहे. आता मी ना हे जे बॉईल करून घेतलेली भाजी आहे ना ती टाकते. मटर पण शिजले आहे थोडे. चला मी टाकून घेते, कारण की मला एक हाताने नाही जमणार. सगळे टाकल्यावर मी परत थोडी वेळ ढाकून ठेवेल, मग आपली भाजी रेडी. कलर एवढा मस्त आला आहे ना, पण काय माहित कॅमेऱ्यामध्ये बरोबर नाही दिसत आहे. मला वाटतं ते वाफेमुळे असणार, पण नाही. हे बघा मस्त. आता थोडी वेळ आपण शिजत ठेवूया.
तर आता आपली भाजी मस्त रेडी झाली आहे. प्लीज फोनमध्ये ना म्हणजे कलर दिसत नाही, पण कलर खूप छान आला आहे. आता मी टेस्ट पण केली, खूप छान भारी झाले. कोथिंबीर कोथिंबीर टाकते आणि वरून परत थोडंसं बटर. आता मी गॅस ऑफ करते आणि झाकून ठेवते आणि एका बाजूला पाव शेकून घेते बटरमध्ये. हा बघ कसा वरती झोपलाय, तुला बघ असं वाटतं पडला. बाबू ए बाबू, शुक, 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 शुक. चला आपण इथे पाव शेकून घेऊया बटर लावून. तर हे मी आजीला घेऊन जाते पाव, एक पाव आणि भाजी, कारण थोडंसंच नेते कारण आजी रात्रीची जेवत नाही, तरी पण मी म्हटलं एक खाऊन बघा, तिने कधी खाल्लं नाही. आई ये घ्या,
ह्या काय करतं?
पावभाजी बनवलंय,
पावभाजी बनवलं, मस्त पैकी आहे हो.
खाऊन बघा. खा खाऊच्या आधी मस्त. थांबा मी मी देते तोडून, गरम आहे, खाली ठेवा. थांबा थांबा, हे घ्या, फूक मारून खावा, घ्या गरम आहे. थांबा थांबा, फूक मारा, खावा
मस्त आहे हो, मस्त आहे.
मस्त खा
भारी बनवलं. हं.
खावा. अजून पाव हवा तर सांगा.
हं.
हा चला
मस्त मस्त. हं, बरं.
लावून खावा, ह्याला लावा, भाजीला लावा. पाव हवा तर घ्या अजून. हा
हा. मस्त बाई बनवलं.
<laughs> बघा आजी ऊ मस्त. तर चला मी पण आता जेवून घेते. मंदारला फोन करते, विचारते किती वाजेल, कधी येणार. आता वाजले नऊ, तर तुम्ही कशी बनवतात ती मला सांगा. मी तर सगळी पेस्ट बनवून मग डायरेक्ट तेल आणि बटरमध्ये टाकते. कोण कोण मला वाटते बारीक कांदे करून आणि टोमॅटो टाकून असं करत असेल. मी पेस्ट करते आणि डायरेक्ट टाकून देते. चला तर तुम्ही पण ट्राय करा अशी, किंवा तुम्ही कशी बनवतात ती सांगा. चला आता मी खाते, कशी वाटली ते पण सांगा. तर मी आता मंदारला फोन केला तर तो बोला येतो आहे, कसालाच पोचलो आहे. तर मी त्याची वाट बघते, मग एकत्र जेवते. आणि आई आमची जेवते आहे. अरे आणि टी व्ही पण बघते. चला
काय?
तुझीच वाट बघत होती. पावभाजी खायला
माझी वाट कशाला? व्हिडिओ करायसाठी.
नाही नाही मग जेवेल ना एकदम, नाही तर मी जेवली असती.
पावभाजी पावभाजी बनवली आज माझ्यासाठी स्पेशल.
आवडेल की नाही का?
आवडेल ना आता, सकाळपासून दमून आलोय तर.
दुपारी काय जेवलेला?
काय नाही,
मासे पकडायला भोगवेला गेला मी तेच म्हटलं, एवढाच शौक आहे.
दुपारी काय नाही जेवलो, दुपारी मिसळपाव खाल्ली.
आणि आता पण पाव
कोणाला हे एवढं?
दोघांमध्ये केली. अरे प्रेम वाटतं.
हम्म, लय मोठी शानी.
आता सांग भांडी घासाय नाही पडे म्हणून.
हम्म. मी खाणार किती ते तुला माहिती आहे ना, त्याच्यामुळे
काय
मला आता ते दिवसभर होऊ ना.
तुला कांदा कापायचा आहे तुझ्यावर?
टाक ना वरती.
आता आणते चल.
कांदा टाक, अजून काय टाकणार?
काय
अजून काय असते? बटर.
लिंबू, कांदा लिंबू आणते चल.
हा, लिंबू, कांदा, लिंबू.
मी टाकलंच नाही पण तरी खाऊन बघ, मगच लिंबू पिळ, जास्त खट्ट नको.
आईच्या गावात एवढे भारी
<laughs> उगाच कॅमेरा चालव ना.
नाही बरोबर, मस्त आहे,
बस.
मस्त आहे. आपण हॉटेल घालू शकतो असंच सांगतो मी रोज.
हम्म. कधी पण काय बनवलं की असंच बोलतो, हॉटेल घालू शकतो सगळ्या काय.
हा, म्हणजे मेनू सगळे बघणार, त्याच्यानंतर ठरवणार मी. एवढा खर्च करणार तर.
<laughs> चल आता ठेव. सांग, हे बघा ह्याला काय बोलतात, गरी. किती मोठी आहे आणि कितीची आणली ते सांग. एक आहे नवीन, अजून किती महिना किंवा दीड महिना झाला तू घेतली आणि परत एक नवीन आणली.
तो काय शौक बुरी, शौक शौक बडी.
कितीची आहे ते सांग आधी. तीन हजाराची, तीन हजाराची आहे. ह्याला किती तो माश,
शौकच्या पुढे शौकच्या पुढे पैसे बघितले जात नाही.
एवढा शौक आहे ह्याला माशा पकडायचा.
शौक बडी बडी बुरी चीज है. मशीन किती रुपये?
हा
किती रुपये मशीन?
पंधराशे.
आणि ह्याच्यापेक्षा महाग असतात, हे तर सगळ्यात स्वस्त आहे.
एवढे का आवडतात पण मासे पकडायला?
असं शौक असतो तुम्हाला, कसं मेकअप करायचा शौक असतो.
हो काय मग तर तुम्ही पण कुठे बाहेर गेले की पावडर बिवडर लावतात ना. हे बघ किती मोठी आहे, पण मस्त आहे. आणि ती आता जुनी आहे, ती विकणार एक मित्राला आणि एक त्याची. तू कोणती ब्लॅक ठेवेल? हा.
शंभर टक्के. ब्लॅक कलर माझा फेवरेट आहे.
चला मंडळी, आम्ही तर मस्त पोट भरून जेवून घेतलं, मस्त झाली होती. आणि आता हे सगळी भांडी घासून आवरून घेते. Good night. साडे दहा वाजले. बाय.